हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी तुमच्या सर्वांची लाडकी krushnai स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझ्या अचानक लक्षात आलं की आपण एक व्लॉग शूट करूयात म्हणून. आणि आजचा व्लॉग तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. इंटरेस्टिंग म्हणजेच की खूप छान असणार आहे आजचा व्लॉग, कारण मला इन्स्टाला एक रील बनवायची होती आणि म्हणूनच माझ्या डोक्यात विचार आला की आज आपण कसं रेडी होतो आहे, काय करतो आहे नक्की, तर ते आपण ह्या व्लॉगमध्ये दाखवूयात. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी जे रेडी होणार आहे तर मी स्वतःचा मेकअप स्वतः करणार आहे. तर तुम्ही बघा आता मी कशी रेडी होते ते. आता मला ज्या रीलसाठी ज्वेलरी, साडी वगैरे जे काही आहे ते जे मला लागणार आहे ते आता मी पटकन काढून ठेवते, जेणेकरून मला आता रीलसाठी उशीर नाही होणार. म्हणून मी वेळ न घालवता पटकन ते काढून ठेवते आणि मग मी माझा मेकअप तुमच्यासोबत शेअर करते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता माझ्या मम्मीकडे किती साऱ्या साड्या आहेत आणि ह्यातलीच मी ही वाली साडी घेणार आहे मला रील शूट करण्यासाठी. तर आपण ही वाली साडी काढूयात. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे मी माझी ज्वेलरी ठेवलेली आहे आणि इकडे माझ्या बँगल्स आहेत आणि इकडे थोडंसं मेकअपचं सामान ठेवलेलं आहे मी, लिपस्टिक वगैरे. तर आता मला ज्वेलरी लागणार आहे आणि त्यामुळेच मी ज्वेलरी घेते फर्स्ट. तर मी ही वाली ज्वेलरी घेणार आहे आणि आता त्याचबरोबर मला लिपस्टिकसुद्धा घ्यायची आहे. तर फर्स्ट मी ही वाली घेते, त्याचबरोबर मला ही वालीसुद्धा लिपस्टिक घ्यायची आहे आणि ही वाली. बस एवढंच माझं मेकअपचं सामान घेऊन झाले. फ्रेंड्स, माझे हेअर छोटे असल्यामुळे मी हे सप्लिमेंट लावणार आहे आणि यातल्या बँगल्स मी घालणार आहे.
तर इथे फायनली मला मम्मीने साडी घालून दिली आणि त्यानंतर मी तर तुम्हाला सांगितलंच की मी मेकअप स्वतःचे स्वतः करते, तर मी इथे मेकअप करत होते आणि इथे चालू झालं माझे असे व्हिडिओ काढत होती मम्मी. आणि फायनल रील तुम्ही आता पुढे बघा.
रील तर तुम्ही बघितलीच आणि त्यानंतर मम्मीने माझ्या टेरेसवर जाऊन इतके सुंदर सुंदर फोटो क्लिक केले, ते मला सुद्धा खूप आवडले फोटो माझे.
तर फ्रेंड्स, आता जस्ट माझी मस्त अशी रील शूट करून झाली आणि आता खूप भूक लागलेली, त्याच्यामुळे मी बनवणार आहे मॅगी. तर आता तुम्ही पाहू शकता मी कशी मॅगी बनवते ते.
तर आत्ताच माझी रील बनवून झाली आणि रील बनवल्यानंतर मला खूपच जोराची भूक लागली होती, त्यामुळे मग म्हणलं आता आपण मॅगीच बनवून घेऊयात. तर मी लागले मॅगीच्या बनवायच्या तयारीला. आणि हो, मी तुम्हाला सांगायचंच राहून गेले की माझे इन्स्टा पेजसुद्धा आहे आणि तिथेसुद्धा माझे खूप छान छान असे व्हिडिओ आहेत, माझे डान्सचे व्हिडिओ आहेत तिथं खूप छान छान असे. तर तुम्हाला ते सुद्धा पाहायचे असतील माझे डान्सचे व्हिडिओ, तर तुम्ही नक्की माझ्या इन्स्टा IDला फॉलो करा आणि तिथलेसुद्धा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर नक्की माझ्या व्हिडिओला तिथलेसुद्धा लाईक करा. आणि मग त्यानंतर तुम्हाला जे माझे अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे माझे व्हिडिओ बघायला आवडतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की माझे मागचे व्हिडिओसुद्धा बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.